नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी ChandrashekharNene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सिद्धेश कांबळी व्हिडिओग्राफर आहेत. आज आत्ता 2 मिनिटापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि VladimirPutin, रशियाचे अध्यक्ष, यांची जॉईंट प्रेस कॉन्फरन्स, पत्रकार परिषद पार पडली. पुतीन कालपासनं दिल्लीच्या 2 दिवसाच्या दौऱ्यावर आलेले आहेत. हा दौरा त्यांचा 4 वर्षानंतर झालेला आहे आणि युक्रेनची लढाई सुरू झाल्याच्या नंतरचा हा त्यांचा पहिला दौरा आहे. युक्रेनच्या लढाईला पुढच्या फेब्रुवारीमध्ये 4 वर्ष होतील, तर त्याआधी ती थांबली नाही तर, म्हणजे खूप लांबलेली लढाई आहे. पुतीन यांच्यावरती आंतरराष्ट्रीय कोर्टाने गुन्हा साबित करून त्यांना तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली असल्यामुळे पुतीन अशाच देशात जाऊ शकतात की जे देश आंतरराष्ट्रीय कोर्टाला बांधील नाहीत. भारत हा अशा एका देशांपैकी आहे. त्यामुळे इतर देशात पुतीन गेले असते तर त्या देशाला पुतीन यांना अरेस्ट करणं भाग पडलं असतं. अर्थात कोणी तसं केलं असतं की नाही हा अगदीच वेगळा मुद्दा आहे. रशियासारख्या महासत्तेच्या अध्यक्षांना असा कोणीतरी लुंगासुंगा देश कैद करेल ही शक्यता कमी असते. परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की पुतीन आणि पुतीन यांचा रशिया हे भारताचे अत्यंत विश्वासू असे मित्र आहेत आणि हे असेसमेंट भारताच्या RAW म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंगचं सुद्धा आहे की पुतीन यांच्यावरती विश्वास ठेवायला हरकत नाही. आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला भारताला जेव्हा संकट जाणवलं, भारताला जेव्हा त्रास झाला, तेव्हा पुतीन आपल्या सर्व शक्तीनिशी भारताच्या साहाय्याला उभे राहिले. भारतानेही तसंच केलेलं आहे. पंतप्रधान मोदी आणि पुतीन यांची तर मैत्री फारच जगविख्यात आहे. आपल्याला आठवत असेल, काही महिन्यापूर्वी टियानजिन येथे, चीनमधल्या टियानजिन येथे SCO परिषद, शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन यांची जी परिषद भरली होती, त्या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 45 मिनटं का त्याहूनही जास्ती पुतीन यांच्या समवेत त्यांच्या कारमध्ये होते. असंही सांगण्यात आलं की नरेंद्र मोदी यांच्यावरती हल्ला होण्याची शक्यता असल्याची बातमी रशियाच्या FSB म्हणजे गुप्तहेर खात्याला कळलेली असल्यामुळे पुतीन यांनी त्यांना संरक्षण म्हणून आपल्या स्वतःच्या मोटरीत ठेवलं होतं. हे शक्य आहे किंवा शक्य नाही, पण याच्यावरनं दिसतं हे की त्या दोन्ही नेत्यांमध्ये अतिशय जवळीकीचे संबंध आहेत. तसंच काल जेव्हा पुतीन दिल्लीला आले, ते त्यांच्या स्वतःच्या विमानाने आले अर्थातच, आणि त्या विमानाला उडता किल्ला, फ्लाईंग फोर्ट्रेस असं म्हणण्यात येतं. अत्यंत सुरक्षित, राडारला सुद्धा डिटेक्ट करता येणार नाही अशा प्रकारचं विमान आहे. त्याच्याबरोबरीने एअरफोर्सचं विमान असतात. भारतात जेव्हा ते विमान आलं तेव्हा भारतीय एअरफोर्सच्या विमानांनी त्यांना सेल्यूट करून त्यांच्याबरोबर भारतीय एअरफोर्सची विमानं आली. आणि पुतीन हे भारताचे अतिशय विश्वासू आणि घनिष्ठ मित्र आहेत ही बाब पुन्हा एकदा अधोरेखित झाली. या बाबीचा परिणाम अमेरिका आणि इतर पाश्चात्य राष्ट्रांवरती मात्र विरुद्ध होतं, त्यांना हे फारसं आवडत नाही. अमेरिकेने आपल्याला आठवत असलं तर भारतावरती 500% ॲडिशनल टॅक्स लावण्याची घोषणा केली होती, कारण आपण रशियाकडनं तेल घेतो. रशियाकडनं तेल घेतलं की रशियाला आपण त्याचे पैसे देतो आणि ते पैसे वापरून रशिया युक्रेनवरती हल्ले चालू ठेवतं, अशी काहीतरी विचित्र प्रकारची मांडणी डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली होती. आपण अजूनही रशियाकडनं तेल घेत आहोत, कारण पंतप्रधान मोदींनी हे स्पष्ट सांगितलं होतं की तुमचे म्हणणं काही असलं तरी माझ्या देशाच्या नागरिकांना जर स्वस्त तेल मिळत असलं, स्वस्त आणि उत्तम तेल, इंधनाचं तेल, तर मी ते घेणारच, आणि त्याप्रमाणे ते चालू आहे. आणि आता घोषणा अशी होती की ट्रम्प लवकरच तो 500 जो एवढा प्रचंड टॅरिफ लावला होता, 100% ॲडिशनल टॅरिफ वगैरे काय काय त्यांनी केलं होतं, बरेच उद्योग केले होते, तो आता 20% येईल अशी घोषणा आहे. कारण तो टेरिफ म्हणजे कर लावल्यामुळे भारतीय वस्तू अमेरिकेत महाग झाल्यामुळे अमेरिकेतल्या नागरिकांना त्याची किंमत भरावी लागते आणि पुढच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये अमेरिकेत मध्यावधी निवडणुका असल्यामुळे सिनेटच्या पुतीन यांना असं होणं परवडणार नाही, पुतीन नाही ट्रम्प यांना असं होणं परवडणार नाही, म्हणून ट्रम्प बहुतेक माघार घेतील हे जवळजवळ नक्कीच आहे. परंतु या मीटिंगमध्ये अमेरिका या प्रकारची एक धोशा घेऊन बसली होती की भारताने आपल्या मैत्रीचा उपयोग युक्रेनवरची लढाई थांबवण्याकरता करावा, पण हे सगळं तोंड देखला कार्यक्रम चाललेला आहे. असं एकूण लक्षात येतं की युक्रेनची लढाई मुळात अमेरिकेने युक्रेनला चिथवल्यामुळे सुरू झालेली आहे. बायडनच्या काळामध्ये ती चिथावणी दिली गेली की नेटो देशांच्या सीमा युक्रेनपर्यंत आणून भिडवायच्या, आणि पुतीन यांनी पूर्वीच सांगितलेलं होतं की या सीमा युक्रेनमध्ये आल्या तर लढाई होईल, आम्हाला हे मान्य नाही. त्याप्रमाणे त्यांनी लढाई केली. सुरुवातीला अमेरिकेने युक्रेनला भरपूर मदत केली, पण आता अमेरिकेच्या लक्षात आलं की ही मदत करणं त्यांना शक्य नाही. ते स्वतः इतके आर्थिक तंगाईमध्ये गांजलेले आहेत की अशी मदत काही ते आता करू शकत नाही. इनफॅक्ट त्यांनी झेलेन्स्की म्हणजे युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षाला स्पष्ट सांगितलं की तुम्ही आता लढाई थांबवा, याच्यापुढे मी एक पैसाही देणार नाही. मग झेलेन्स्की युरोपियन राष्ट्रांकडे गेले. युरोपियन राष्ट्रांनी उष्ण अवसान आणून सांगितलं की हो हो आम्ही तुला मदत करू. आता त्यांचंही अवसान मागे पडलेलं आहे, कारण युरोपियन राष्ट्रांचं सगळी अर्थव्यवस्था रशियाकडनं स्वस्त इंधन घेण्यावरती अवलंबून होती. अमेरिकेच्या खुलचट चिथावणीमुळे युरोपियन राष्ट्रांनी स्वतःच रशियाकडनं तेल घेणं बंद केलं, तेल आणि नैसर्गिक वायू. त्यामुळे ते स्वतःच खड्ड्यात पडलेले आहेत. भारताला त्याचा अर्थातच फायदा झाला, कारण तो रशियाला तर परकीय चलन हवं असतं, त्यामुळे ते तेल आणि वायू आपल्याला विकायला तयार होते आणि आपण त्याचा खूप फायदा उठवला. आपल्या इथे सगळ्या जगात पेट्रोलच्या किमती वाढत असताना आपल्या इथे किमती वाढत नाहीत, त्याचं इंगित त्यामध्ये आहे. पण याच्याशिवाय म्हणजे तेलाचा व्यापार तर आपण वाढवणारच आहोत रशियाबरोबर, रशियात भरपूर तेल आहे त्यामुळे तो व्यापार आपण वाढवणार आहोत. पण त्याच्याशिवाय आपण काय काय करणार आहोत, तर एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहशतवादाचा एकत्र सामना रशिया आणि भारत करेल अशी ग्वाही या दोन्ही राष्ट्रप्रमुखांनी आत्ता आपल्या पत्रकार परिषदेत दिली. रशियामध्ये तुम्हाला आठवत असलं तर 22 मार्च 2024ला गेल्या वर्षी क्रॉकस सिटी हॉल नावाच्या एक ऑडिटोरियममध्ये, जे मॉस्कोमध्ये, मॉस्कोच्या उपनगरामध्ये आहे, एक प्रचंड हल्ला झाला आणि त्या जवळजवळ 600 लोकं ठार झाली आणि काहीतरी 800-900 लोकं जखमी पण झाली. आणि हा हल्ला ISIS Khorasan म्हणजे मुस्लिम दहशतवादी गटाने केला होता. कारण त्यांना रशियावर हल्ला करण्याचं कारण मुख्य हे होतं की रशिया हा सिरियाला मदत करतो, ही एक गोष्ट. आणि दुसरं म्हणजे रशिया त्याच्या स्वतःच्या क्षेत्रात असलेल्या चेचेनिया इथल्या मुस्लिमांना शरियाप्रमाणे वागण्याची परवानगी देत नाही वगैरे, म्हणजे त्यांच्यावरही अन्याय करतो असं या लोकांचं म्हणणं होतं, ISIS Khorasan यांचं. आणि त्यांनी रशियावरती हा हल्ला केला होता. रशियाने तो मोडून काढला, पण त्याच्यात रशियन नागरिकांचा बळी गेला होता. त्यामुळे पुतीन यांनी जेव्हा सांगितलं की दहशतवादाचा मुकाबला करायला आम्ही दोघं देश बांधील आहोत, मग तो क्रॉकस सिटी असू दे किंवा पहलगाम असू दे, हा संदेश पाकिस्तान आणि त्याचे मित्र चीन आणि अमेरिका यांच्याकरता होता की तुम्ही फार त्यांना मदत करण्याच्या भरीला पडू नका, आम्ही त्यांना अटपून टाकू. आणि ते आपण म्हणजे रशियाने आपलं ते वचन पाळलेलंच आहे. त्याच्याशिवाय पुतीन यांना रशियातनं येऊन त्यांची उत्तम उत्तम शस्त्रास्त्र भारताला द्यायची होती, विकत द्यायची होती, फुकट कोणीच कोणाला देत नाही. त्यांचं Su-57 म्हणजे सुखोई 57 हे अत्यंत मॉडर्न विमान आहे, जे अमेरिकेच्या बोईंगच्या V-35 या मॉडर्न विमानांना तुल्यबळ आहे. ते विमान भारताला द्यायची त्यांनी तयारी दाखवली. आणि नुसतं विमानच नव्हे तर विमानाचा सोर्स कोडसुद्धा ते द्यायला तयार आहे, जो वापरला की भारताला आपली स्वतःची शस्त्र त्या विमानावरती विनासायास बसवता येतील. Su-57 हे फार चांगलं विमान आहे, ते भारताला ॲड झालं तर भारतीय हवाई दलाची शक्ती पुरेपूर वाढेल, यात काही शंका नाही. दुसरी गोष्ट पुतीन यांनी जी सांगितली आहे की भारत आणि रशिया यांच्यामध्ये एक गोष्ट करण्यासारखी आहे की भारतात शिक्षित मनुष्यबळ पुष्कळ आहे. रशियामध्ये सध्या माणसांची वानवा आहे, कारण लढाईला जी माणसं गेली, जवळजवळ रशियाचे सुद्धा 5 ते 10 लाख सैनिक ठार झालेले आहेत. लढाईला जी माणसं गेली त्यांची पूर्तता होत नाही आहे, त्यामुळे त्यांना लढाईला माणसं पाठवली तर सिव्हिल वर्क करायला माणसं नाहीत, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. कारण त्यांच्याकडे लोकसंख्याच मर्यादित आहे आणि त्यातही तरुणांची लोकसंख्या खूप मर्यादित आहे. तर असं त्यांनी सांगितलं की भारतामध्ये भरपूर तरुण आहेत, ते सुशिक्षित तरुण आहेत, त्यांना रशियामध्ये कामाला पाठवा. जसे ते गल्फ मध्यपूर्वेमध्ये जातात तसेच त्यांनी रशियात येऊ दे, आम्ही त्यांची सर्वतोपरी काळजी घेऊ. म्हणजे तुमच्या तरुणाईचा उपयोग आम्हाला थोडा झाला तर आम्हाला तो करून हवा आहे. आणि अर्थातच मोदी त्याला मान्यता देतीलच, कारण हे जे जातील सगळे रशियामध्ये ते केवळ पैसे कमवायला जाणार आहेत. त्यांना मिळालेले पैसे हे ते खर्च पुन्हा भारतात करतील, त्यामुळे भारताची अर्थव्यवस्था अधिकाधिक भरारी घेईल हे नक्की. तर ह्या प्रकारची देखील बोलणी झालेली आहेत. सुखोई 57 हे विमान आणि S-500 हे अँटी एअरक्राफ्ट बॅलिस्टिक मिसाईल या दोन्ही गोष्टी घेण्याचा भारताचा मानस आहे. S-400ची जे उरलेली खेप होती ती तर पुतीन स्वतःबरोबरच घेऊन आले, पण या परिषदेच्या या मीटिंगच्या शेवटी असं शक्यता वर्तवली जाते सगळ्या पंडितांची की भारत आणि रशियातला डिफेन्स कॉपरेशन म्हणजे संरक्षण साहित्याचा व्यवहार आणि व्यापार हा अधिकाधिक वाढत जाणार आहे आणि तो लवकरच 100 अब्ज डॉलरपर्यंत जाऊन पोचण्याची शक्यता आहे. सध्या तो व्यापार फक्त कमी 10 अब्ज डॉलर वगैरे असा काहीतरी आहे. तर लवकरच आपल्या आणि रशियाच्यामध्ये पूल बांधून, पूल म्हणजे मानवतेचे पूल बांधून आपण हा व्यापार सुरू करू आणि त्या व्यापारामध्ये आपल्याला निश्चितच फायदा होणार आहे, आपल्या हातांना काम मिळेल. रशियाकडे तरुणाई जी नाही आहे ती रशियाला इथून मिळेल. रशियामध्ये शिकून आपले तरुण वर्ग जास्ती तयार होईल, मॉडर्न गोष्टी हाताळायला त्यांना सहजरित्या जमतं आणि ते अधिक चांगल्या रीतीने जमेल. दोन्ही देशांच्या फायद्याची गोष्ट आहे. फक्त कोण याला रागवलेले आहेत तर अमेरिकेला हे काही मंजूर नाही आहे, अमेरिकेचे पिछलग्गू असलेले युरोपियन देश त्यांनाही हे मंजूर नाही आहे. पण आपण आता त्यांना फार किंमत द्यायचं कारण नाही, कारण भारताची शक्तीसुद्धा मर्यादित नसून बरीच वाढलेली आहे. भारताच्या भल्याकरता जे काही करायचं असेल ते निसंकोचपणे आपल्या सरकारने केलं पाहिजे. पुतीनला काय वाटतं, याला काय वाटतं, ट्रम्पला काय वाटतं याचा विचार करण्याची ही वेळ नव्हे. आपल्याला ठाम उभं राहायचं आहे की जेव्हा लढाईला सुरुवात होईल, पाकिस्तान कदाचित लढाईला सुरुवात करेल कारण ते अतिशय अस्थिर झालेले आहेत. ते अस्थिर झाले की भारताशी एक लढाई करतात, त्या लढाईनंतर जनमत त्यांच्या बाजूत येतो असा त्यांचा समज आहे. ते लढाई कदाचित सुरू देखील करतील, पण यावेळेला नरेंद्र मोदींनी सांगितले आता लढाई झाली तर ती आर या पार की लढाई होईल, पाकिस्तानचा अस्तित्वच आम्ही पुसून टाकू, या लेवलपर्यंत आम्ही लढणार आहोत. तर बघूया काय होतं ते. ही भेट पुतीन यांची त्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. आणखीनही त्यांनी करारामध्ये काही सांगितलं आहे की औषधं भारतातनं त्यांना चांगल्या प्रकारची औषधं पुरवली जातात, ती अधिकाधिक पुरवली जावीत आणि भारतातलं मनुष्यबळ मी जे म्हटलं ते जास्तीत जास्त रशियामध्ये कामाला येईल. रशियामध्ये खूप प्रचंड मोठी भूमी आहे, फॅक्टरीज आहेत, टेक्नॉलॉजी आहे, कामं करायला माणसं नाही आहेत, ट्रेन मॅनपॉवर नाही आहे. ती माणसं घ्यायला पुतीन सध्या भारताकडे आलेले आहेत आणि याचा फायदा घेऊन भारत आपली स्वतःची शक्ती वाढवतो आहे. कारण भारत रशियाकडून जी शस्त्रास्त्र घेईल त्या शस्त्रास्त्राचे पैसे पार्टली ही लोकं जी तिथे काम करतील त्यातनं पुरवले जातील अशी शक्यता आहे. तर या दिवशी मला अत्यंत आनंद होतो सांगायला की भारत आणि रशिया मैत्रीचा एक नवा आणि अधिक विस्तृत असा अध्याय लिहिला जातो आहे आणि त्या अध्यायामध्ये हे छोटे लोक जे आहेत त्यांना बिलकुल जागा नाही आहे. ह्या दोन महासत्तांचेही ॲग्रीमेंट्स आहेत. त्या महासत्ता एकत्र येऊन दोन्ही देशांच्या भल्याची कामं करतील याबद्दल आपण निश्चिंत असलं पाहिजे. भारतामध्ये पुतीन यांना भरपूर बहुमान आहे आणि तो या कार्यक्रमाच्या वेळेलाही दिसून आला. पुतीन जिंदाबादचे नारे सगळीकडे लागले होते आणि पुतीन यांनासुद्धा भारताबद्दल आपुलकी आहे.
हे मला आपल्यापर्यंत पोचवायचं होतं. ही जी ऐतिहासिक भेट झालेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे मध्यपूर्वेतल्या राजकारणाचा, आशियातल्या राजकारणाचा संपूर्ण पोतच बदलतो आणि त्या बदललेल्या पोतानंतर आपण अधिकाधिक ऊर्जेने नवीन नवीन चॅलेंजेसला सामोरे जाऊ आणि निश्चित विजयी होऊन परत येऊ अशी खात्री करायला काही हरकत नाही. भारताचं इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय वेगाने डेव्हलप होत आहे. ते इन्फ्रास्ट्रक्चर वापरून ते मोठ्या मोठ्या फॅक्टरीज सुरू होतील. त्या फॅक्टरीचं कदाचित तंत्रज्ञान रशियाकडनं येईल, पण पुढचं सगळं बाळणपण भारतीय इंजिनियर करतील यात काही शंका नसावी. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कमेंट करून कळवा. आपला याच्यावरती काही मतं असली तर तीसुद्धा कमेंटमधनं येऊ देत. हा व्हिडिओ आम्ही लगेच वेगळ्या वेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती टाकतच असतो. आपण तो बघाल आणि आपले व्ह्यूज, कमेंट्स आणि लाईक्स द्याल याची आम्हाला खात्री आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.